म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे.
दुसरी गोष्ट, टाकलेलं डांबर वाहून जात आहे.
किंवा पाण्याच्या समस्या आहेत.
ह्या सगळ्या समस्या अशा काही सुटलेल्या कधीच काही वाटून नाही राहिल्या.
साधारण तसे यायला दहा मिनटं लागले पाहिजे, पण अर्धा ते पाऊण तास जातो, कधी कधी तासाच्या वर टायमिंग लागतो.
म्हणजे विकास म्हणतो पण इथं विकास धायरीचा दिसतच नाही.
तर कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून खरंच कॉर्पोरेशन अस्तित्वात आहे का असं असं वाटण्याची पाळी आलेली आहे.
जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांनी जे केलेली कामं आहे ते आजही जनतेच्या मनात रुजत आहे.
नमस्कार, मी मोना एनपुरे आणि आपण पाहताय Civic Mirror. आता आपण प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये आलो. नऱ्हे वडगाव बुद्रुक हा परिसर आहे आणि या प्रभागामध्ये नागरिकांना नेमक्या काय समस्या होत्या मागच्या पाच वर्षांमध्ये आणि आगामी काळामध्ये जेव्हा ते आता मतदान करणार आहेत तर तेव्हा त्यांना त्यांचा नगरसेवक कसा हवा हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत इथले सगळे मतदार वर्ग. काय सांगाल, या भागामध्ये जो तुम्हाला उमेदवार नगरसेवक हवा आहे तर तो कसा हवा आहे, त्याच्यामध्ये काय काय क्वालिटीज असायला पाहिजे?
कार्यक्षम पाहिजे, लोकाभिमुख पाहिजे आणि त्यांनी अनेक स लोकांच्या अडचणी स सोडवल्या पाहिजेत. म्हणजे जसं की रस्ते क खड्डेमय असते, म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे कधी कळत नाही. मग त्यानंतर लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड पाहिजे. अशा छोट्या छोट्या बऱ्याच समस्या आहेत, तर त्या समस्या सोडवणारी एकच व्यक्ती आमच्या पुढं आत्ता आहे की जी आहे सुरेखाताई दमिष्टे.
नक्कीच. महिलांच्या काय काय समस्या आहेत, म्हणजे महिलांना या भागामध्ये काय काय हवंय, त्यांना काय काय लागतंय, जसं की सी सी टी व्ही असेल किंवा महिलांना सुरक्षित वाटावं यासाठी काय काय करायला पाहिजे या भागात?
तर या भागामध्ये सी सी टी व्ही असावेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, महिलांचा वेळ काही प्रॉब्लेम येतो की जिथे आपल्याला कधीतरी आपण बाहेर नेतो पण त्यावेळेला आपल्याला बाथरूमला सुद्धा जायची सोय नाही, शौचालय पाहिजेत लेडीजसाठी, म्हणजे सुरक्षितता. आणि बाहेरच्या देशामध्ये काय होतं की काही वेळेला पिरियड आले तर त्यावेळेला पॅडचं सुद्धा काही हे आहेत, आम्ही असे बघितलेत, तर ते आपल्या भागात यांनी सुरेखाताईंनी हे करावेत.
बऱ्याच गोष्टीच्या अडचणी आहेत. एक तर म्हणजे खड्ड्यात, आता जसं सांगितलं तसं रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ता काही कळत नाही आहे. दुसरी गोष्ट, टाकलेलं डांबर वाहून जातं आहे. अशा प्रकारचे आहेत, म्हणजे डांबर आहे का रस्ता का रस्ता होताच नव्हता हे काही माहीत नाही आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, कचरा कोंडी, ड्रेनेज तुंबणे हे सारखं वारंवार चालू आहे. कधी कधी तर आम्हाला तर गटारच्या पाण्यातून होडी करून जावं लागतं, अशी स्थिती तयार होते. या स्थितीमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये नदी नाले वाहतात. ट्रॅफिकचा तर काय विचारू नका की धायरी फाट्याला पोहोचेपर्यंत सुद्धा ना आम्हाला इतका त्रास होतो. येताना असं वाटतं की खरंच आपण खूप काही लढाई करून आलोसारखं, म्हणजे हा त्रास आला, इतकं त्रास गेलेला आहे. तर त्या धायरीच्या समस्या, रोडच्या समस्या, त्याच्यानंतर चौकातल्या असणाऱ्या सिग्नलच्या समस्या, ट्रॅफिकला कंट्रोल नसल्याच्या समस्या, अशा असंख्य समस्या आहेत आणि त्या गेल्या कित्येक वर्षात सोडवल्या जात नाही आहेत. नुसतं हो हो हा ई हो चालतंय.
काय वाटतं मग आत्ता तुमच्या इथे जे उमेदवार उभे आहेत तर त्यांच्यापैकी असं कोणी आहे का की जे खरंच ह्या समस्या सोडवू शकतं, असं कोणी कार्यक्षम उमेदवार तुम्हाला वाटतो का?
आहेत ना, आता आमच्याकडे सुरेखाताई दमिष्टे म्हणून आहेत, ते ऑलरेडी करतात, त्यांचे चिरंजीव पण काम करतात आणि ते सगळं त्यांचं ऑलरेडी चालूच आहे.
वाहतूकचा तर प्रश्न सगळीकडेच आहे, पण त्याचबरोबर ॲक्च्युली सर्वसामान्य जे धायरीकर आहेत तर त्यांचे खूप साधे साध्या साधे साधे प्रश्न आहेत. म्हणजे साधारण वा चालणाऱ्यासाठी सुद्धा आज रस्ता तसा चांगला नाही आहे किंवा पाण्याच्या समस्या आहेत. हे बऱ्याच समस्या आहेत धायरीमध्ये आणि आपण बऱ्यापैकी बघतो की ज्या सगळीकडेच आहेत आणि ह्याचे सगळेजण त्रास सहन करतात आणि त्यामुळं आता असं वाटतं की नक्कीच हे प्रश्न सोडवणारे उमेदवार यावेत. हितस्व प्रयत्न चालू आहेत, त्या आम्हाला त्यातलं एक्झॅक्ट सांगता येणार नाही नक्की काय अडचणी असतात, कारण आम्ही त्याच्याशी संबंधित नाही आहे. पण एक नक्की आहे की जसं आता तुम्ही एक प्रश्न विचारला की इथं तसा उमेदवार आहे का, तर तसा उमेदवार आत्ता आमच्यासमोर आहे की जो आम्ही बरेच वर्षापासून बघतोय की त्यांनी जे सुरुवात केली स धायरीगावच्या पहिला महिला सरपंच म्हणून त्या श्रीमती सुरेखाताई दमिष्टे की जे आता मशाल त्यांना चिन्ह मिळालेलं आहे एक, आणि सर्वसामान्यांचे प्रश्नांची समज किंवा जाण असणारी एक इथं उमेदवार आहे की ज्यांना आम्ही बघत आलो आहे आणि सुदैवानं त्यांना आज ही संधी मिळते तर नक्कीच ते ह्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील.
काय सांगाल या भागात कुठल्या पक्षाची जास्त हवा आहे, कुठला पक्ष वाटतं की आता आगामी काळामध्ये काम करेल?
आत्ता तरी शिवसेनेतर्फे वाटतं आहे की चांगले ते काम करतील. इथं अजून समस्यामध्ये बघितलं आपण तर वाहतूक समस्या तर नक्कीच आहे. त्यानंतर प्ले ग्राउंड्स पाहिजे लहान मुलांसाठी. या टाईपच्या जर समस्या सॉर्ट आऊट झाल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि माझ्या मते ह्यांची जी ठाकरेंची शिवसेना आहे ते करतील ते काम चांगले, अशी अपेक्षा आहे.
नक्की.
पाणी पुरवठा आहे, कचरा निर्मूलन आहे, सा महिलांची सामाजिक सुरक्षितता आहे, ह्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे.
कचरा असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, ड्रेनेज असेल, ट्राफिक असेल, ह्या सगळ्या समस्या अशा काही सुटलेल्या कधीच काही वाटून नाही राहिल्या अजून.
तुम्ही म्हणाल आहात गावासारखं, गावातून इकडे आल्यासारखं वाटत नाही, वाहतूक कोंडी बघून वाटत असेल.
वाहतूक कोंडीमुळेच फक्त इथं कोंडी झाल्यासारखी होते, बाकी गावातलंच वातावरण बरं वाटत होतं.
नाल्याचा प्रश्न, ड्रेनेज वॉटरचा प्रश्न, मुळात पाण्याचा प्रश्न. पाणी इकडे फिल्टर नाहीच आहे आपल्याला, ते पण पूर्वी मिळत नव्हतं, आता कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून थोडंफार मिळते, पण इतकं पण व्यवस्थित नाही आहे पाणी, ते ज्या क्वालिटीचं पाहिजे फिल्टर असतंच ते.
फिल्टर नसतं, फिल्टर नसतं.
आणि वाहतूक कोंडी तर बघतोच आपण, ते तर रोजचंच झालेलं आहे आता इथं. आणि मुळात आता अलीकडं तर कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून खरंच कॉर्पोरेशन अस्तित्वात आहे का असं असं वाटण्याची पाळी आलेली आहे इथं. कुठली गोष्ट नाहीच आहे आता व्यवस्थित इथं.
रस्त्याची डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. जे रस्ते ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे ते वाढले गेलेले नाही आहेत. म्हणजे जशी लोकवस्ती वाढलेली आहे पण रस्ते वाढलेले नाही आहेत, तर ते वाढायला पाहिजे. जसं मी इथं राहायला आलो तेव्हापासून ते जी परिस्थिती आहे ती तशीच आहे.
म्हणजे विकास म्हणतो पण इथं विकास धायरीचा दिसतच नाही आहे.
माझं सिंहगड रोडला आहे आणि वाहतुकीची समस्या प्रचंड आहे तिथे.
अच्छा, बरं, सिंहगड रोडवरून तुम्हाला इथे यायला साधारण किती वेळ लागतो?
साधारण तसे यायला दहा मिनटं लागले पाहिजे, पण अर्धा ते पाऊण तास जातो, कधी कधी तासाच्या वर टायमिंग लागतो. आणि मेन म्हणजे धायरीमध्ये ऑप्शनल रोड नाही आहेत, एकच रोड असल्यामुळं त्या ह्याच्यात कधी जाम झालं की हे होऊन जातो, खूप प्रॉब्लेम होऊन जातो, तास तासभर जातो.
आता जे तुम्ही निवडून देणार उमेदवार त्यांच्याकडून काय काय अपेक्षा आहेत, काय काय भागामध्ये व्हायला पाहिजे?
मुळात पहिला सगळ्यात रोडचा आहे, नंतरनं पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
लहान मुलांच्या शाळा किती अंतरावर आहेत किंवा लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड आहेत का या भागात?
नाही ना, प्लेग्राऊंड पहिल्यापासून कधी आत्तापर्यंत जास्त झालेलेच नाहीत. जे आहे सोसायटीच्या खाली खेळायचं आहे तेवढ्यातच खेळायचे. प्लेग्राऊंड पहिले आता मातीसारखे खेळायचे पहिले आम्ही होतो त्यावेळेस मातीत खेळायचो. आता मातीत खेळायला जा पोरांना माती हे माहितीच नाही आहे कुठं काय आहे, कसं काय आहे, काय खेळणार आहे, कुठं खेळणार आहे. यांनी प्लेग्राऊंड ठेवलेच नाही आहेत. यांनीच पूर्ण बिल्डिंगा बांधा, हे बांधा, यांनीच रोड अडवलेले आहेत. प्लेग्राऊंड तर बी यांचेच आहेत सगळं. सगळे आता त्यांनीच पैसे चालू केलेले आहेत. त्यासाठी काय करणार?
या भागात पाहिलेल्या समस्या, पहिले जी समस्या होत्या त्या समस्या आमच्या मिटलेल्या आहे. पण ज्या सरपंच पदावर आमचे दमिष्ठताई होत्या, जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांनी जे केलेली कामं आहे ते आजही जनतेच्या मनात रुजत आहे.
इवन कुठं सिग्नल वगैरे नाही आहेत, ट्रॅफिक पोलीस नसतात. नेहमी पीक आवर्समध्ये एवढी तारंबळ उठते, लहान मुलांना आई किंवा वडिलांनी शाळेत घेऊन जायला खूप हाल होतात. आणि पीक आवर्समध्ये घरी यायला जवळपास धायरी फाट्यावरनं सोसायटीमध्ये हा हार्डली दोन किलोमीटरचा रस्ता आहे, कधी कधी पाऊण तास लागतात टू व्हीलरवर, फोर व्हीलरवर तर कधी कधी दीड तास पण लागतात. आणि तसं बघितलं तर आणि रस्त्याची दुर्दशा तर खूप आहेच आहे. आणि सध्या मागच्या चार पाच वर्षापासनं वर कालभैरव मंदिरा सॉरी धारेश्वर मंदिरापासनं सकाळ संध्याकाळ सारखं पाणी वाहत असतं आणि पावसाळ्यात तर विचारायचंच सोय नाही आहे, कारण गुडघ्या एवढं आलं पाणी असतं आणि चालता पण येत नाही, टू व्हीलरवर येता येत नाही. असं वाटतं की आपण या वाहत्या पाण्यामध्ये आपण कुठंतरी सरकू वाहून जाऊ वगैरे. त्यामुळे ह्या समस्या खूप आहेत, कारण ह्या वाढतच आहेत दिवसेंदिवस आणि ट्रॅफिक पण वाढत आहे, लोकसंख्या पण वाढत आहे आणि ह्या समस्या काही कमी होत नाहीत. कारण ह्या वार्डाचा किंवा ह्या प्रभागाचा विकास कधीचपासूनच थांबलेला आहे. त्यामुळं तो आता नवीन म्हणजे नवीन जमाचे म्हणजे ताई जे सुरेखताई सुरेखाताई दमिष्टे त्यांना खूप अनुभव आहे. एकतर त्या पहिला मद ग्रामपंचायत महिला सदस्य सरपंच होत्या, जिल्हा पर परिषद सदस्य पण होत्या त्या, त्यामुळे त्यांचा दांडगा अनुभव आहे. पण सध्या त्या बऱ्याच काळापासून म्हणजे त्यांच्याकडे असं राजकीय पॉवर नसल्यामुळे मला वाटतं ह्या गोष्टीला थोडा त्यांचा सपोर्ट होत नाही आहे. जर मला खात्री आहे परत एकदा जर त्या राजकारणामध्ये किंवा आमच्या भावी नगरसेवक किंवा नगरसेवक म्हणून निवडून येतील तेव्हा ह्या निश्चित या प्रभागाचा विकास होईल आणि सगळ्या समस्या स्ट्रीमलाईन व्हायला सुरुवात होईल.
या भागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. निवडून आल्यावर उमेदवारांनी काय काय कामं करावी हे सुद्धा यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नालिस्ट अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror.